राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहमदनगर जिल्हा ऑलिंपिक असोसिएशनच्या लोगोचं अनावरण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झालं. या माध्यमातून 56 क्रीडा संघटना एकत्रित येत जिल्ह्यातील खेळाडूंना हक्काचे व्यासपीठ निर्माण करून देत क्रीडा प्रशिक्षकाच्या भूमिकेतून चांगले खेळाडू निर्माण करतायत. खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम प्रेक्षक वर्गातून होत असतं. मुंबई येथे भारतीय क्रिकेट टीमनं T20 world cup जिंकून आल्यानंतर प्रेक्षकांनी जल्लोषात त्यांचं स्वागत केलं. त्या माध्यमातून खेळाडूंना ऊर्जा आणि प्रेरणा मिळत असते. अहमदनगर जिल्हा ऑलिंपिक असोसिएशननं सर्वसमावेशक असा लोगो तयार केला असून यातून सांघिकतेची भावना निर्माण झाली आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय.
तुम्ही सगळे लोक असोसिएशन ऍक्टिव्ह असल्यामुळं, तुमच्या सगळ्या ऍक्टिव्हेशनमुळं हे काही ना काही प्रमाणात तिथे खेळ निर्माण झाले. आणि हळूहळू मग अधिकारी वर्गाने देखील प्रयत्न केले काही ना काही प्रमाणामध्ये. जसं आपण म्हणतो की फुल ना फुलाची पाकळी, तिथं वेगवेगळे जसं बास्केटबॉलचं कोर्ट निर्माण झालं, छोटं स्विमिंग टँक निर्माण झाला, असे वेगवेगळे खेळ निर्माण झाले. आणि म्हणून तुमच्यासारख्यांचा आमच्यावरती देखील दबाव होता की क्रीडा संकुल झालं पाहिजे. आणि म्हणून धोपावकर सर आज तुमच्या सर्वांच्या एक दबावामुळं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ज्यावेळेस संधी मिळती या महाराष्ट्राच्या सर्वोच्च समारंभामध्ये जायची, तर तिथं देखील आम्ही प्रयत्न केला. आणि त्या प्रयत्नाच्या माध्यमातून जो या सगळ्या मंडळींनी आराखडा तयार केला होता, जवळपास 50-51 कोटी रुपये अंदाजे रकमेचा तो आराखडा तयार केला होता, आपण त्याला राज्य सरकारच्या माध्यमातून संपूर्ण आराखड्याला ही मंजुरी मिळवली. आणि फक्त मंजुरी नाही तर पहिला टप्पा हा 15 कोटीचा आपण आपल्यापर्यंत देखील उपलब्ध केला. आता त्याची कार्यालयीन पूर्तता करून लवकरच आपलं, कारण आचारसंहिता काल 5 तारखेपर्यंत होती त्या शिक्षक मतदारसंघाची, आता लवकरच तो प्रस्ताव तयार करून पुढच्या एक 15 दिवस तर महिन्याभरामध्ये बाबर सर आता आपल्याला पुढचा आराखडा तयार करून एक टेंडर फ्लॅश करायचं आणि टेंडर फ्लॅश होऊन आपल्याला लवकर त्याची वर्क ऑर्डर करायची, त्या कामाला देखील सुरुवात झाली. आणि मला वाटतं जवळपास 20 वर्ष तरी अनेक खेळाडू त्या वाड्या पार्कमध्ये न जाताच बाहेर पडले. म्हणजे एक पिढी गवळी सर की तिथं न जाताच ही बाहेर पडली. तुमच्यासारख्या लोकांनी प्रयत्न केले, इकडं शिकव तिकडं शिकव काहीतरी कर, आणि प्रयत्नातून बरेच खेळाडू घडवले असतील, ते पुढे बाहेरही गेले, पण ते मैदानावरती आले. म्हणून आज आमच्यासारख्या कार्यकर्त्याला संधी मिळाली, आम्ही प्रयत्न केला, सरकार बऱ्याच वेळा आले, राज्यकर्ते बऱ्याच वेळा आले, पण त्याच्यामध्ये यश आपल्याला कधी फारसं आलं नाही. पण आमच्यासारख्या कार्यकर्त्याला ज्यावेळेस संधी मिळाली तर आम्ही थोरात सर हे प्रत्येक ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो. म्हणजे आज फक्त क्रीडा क्षेत्रातच नाही, जे जे क्षेत्र असेल, आरोग्याचं असेल, तर आज या मधन्यांच्या घराशेजारी तुम्हाला सांगतो महानगरपालिकेत 2 एकर जागा आहे. 1 एकर जागेमध्ये आम्ही तिथं तुम्हाला सांगतो की आज 27 कोटी रुपये राज्य सरकारच्या तिजोरीतनं इथपर्यंत आणले आणि भव्य दिव्य नगरच्या खाजगी हॉस्पिटल जे तुमच्या नजरेसमोर येईल कोतकर सर, जेवढे कोणते खाजगी हॉस्पिटल येतील त्याच्यापेक्षा देखणी इमारत आज तिथं उभा राहते. आणि ते देखील कुठलंही आश्वासन नाही. 5वा स्लॅब आता चालू आहे, 5वा स्लॅब लागलेला आहे. 1 एकर जागेमध्ये हॉस्पिटल उभा राहतं. आज आपलं जसं वाड्यापार्कचं काम मार्गी लागलं, त्याच धर्तीवरती एक छोटा आपण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बनवलं सारसनगर परिसरामध्ये.
थोड्याच दिवसात एक जिल्हास्तरीय पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम घेणार आहोत. त्यामध्ये जे काही 21 संघटना आहेत त्यांनी आपला अर्ज, संघटना आहेत आपल्याशी संलग्न, त्यांनी आपला अर्ज आपल्या संघटनेकडे प्रस्तुत करायचा आहे. त्याच्यावर कमिटी निर्णय घेऊन त्या पुरस्काराचं जे काही नामनिशन असेल ते डिक्लेअर केलं जाईल आणि तो कार्यक्रम आपण थोड्याच दिवसात भैयांच्या हस्तेच घेणार आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की खेळाडूंना प्रोत्साहन देत असताना त्यांना काही जे आवश्यक बाबीची जे काही खरंच गरजवंत खेळाडू आहेत त्यांना जे काही अत्यावश्यक गोष्टी आहेत त्या स्वरूपात छोटीशी मदत करण्याचा सुद्धा या संघटनेचा प्रयत्न आहे की बरेचसे उपक्रम आहेत.
हा जो उपक्रम आज होत आहे हा युनिक किंवा छान एवढ्यासाठी आहे की आपण सर्व जर एका छत्रीखाली आलो, that is IOC, Indian Olympics किंवा महाराष्ट्र ऑलिम्पिक्स, तर बहुतेक कामं याची खूप आणि जर 27 पत्र काढायचे किंवा 30 पत्र काढायचे, जर आपण सर्व जर एका छत्रीखाली आणि एका ग्रुपवर असलो तर एका पत्रात, एका फोनवरती आणि एका टेक्स्ट मेसेजवरती आपण आपले उपक्रम एकदम अलगदगत्या व यशस्वीरित्या हल करू शकतो.
यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी दिलीप दिघे, ज्ञानेश्वर खरंगे, निर्मल थोरात, विलास दवणे, प्राध्यापक संतोष भुजबळ, रावसाहेब बाबर, संजय धोपवकर, अविनाश काळे, प्रशांत गंधे, निलेश कुलकर्णी, विशाल गर्जे, सतीश झेंडे, शैलेश गवळी, निलेश मदने आदींसह खेळाडू आणि विविध संघटनांचे पदाधिकारी हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.